पोल्ट्री आणि मिलिटरी सारखंच आहे. जसं की साहेब पोल्ट्री आत्ता आहे, पूर्वी मिलिटरीमध्ये होते. आपण मिलिटरीमध्ये चोवीस तास देशाची सेवा केली आणि पोल्ट्रीमध्ये काय करतोय?
ते पण चोवीस तासात सेवा आहे.
चोवीस तासात सेवा करतोय. म्हणजे मी आपला मित्र भाऊसाहेब हलवर, बऱ्याच दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हता. आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा आहे की आज सहज कन्नडमध्ये आलो असता आमचे फार्मर मित्र नरहरी काळे साहेब यांच्या फार्मला व्हिजिट दिली. फार्ममध्ये बघू शकतात पाठीमागे क्लिनिंग वगैरे प्रॉपर झालेले आहे, नवीन बॅचची तयारी चालू आहे. तर लास्ट बॅचला यापूर्वीची जी बॅच गेली त्याबद्दलचा जो काही फीडबॅक आहे यांचा, तर आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम सर, तुम्ही तुमचं स्वतःचं नाव, तुमचा ॲड्रेस सांगा प्रेक्षकांना.
मी नरहरी आसाराम काळे, राहणार उपळा, पोस्ट कालमठ, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर.
<clears throat> या उपळा गावी मी एक आपला छोटासा व्यवसाय म्हणून पोल्ट्री फार्म हा व्यवसाय चालू केलेला आहे. त्यात मला तीन वर्षापासून बरेच प्रॉब्लेम यायचे आणि त्यापेक्षा जास्त मागील बॅचला खूप मोठा प्रॉब्लेम आला. माझ्याकडं पक्ष्यांमध्ये खूप आवाज येणे, सर्दीचा प्रॉब्लेम खूप खूप वाढत गेला. त्याच्यामुळं मग मी विरबॅक कंपनीचे एक olklin S W ही पावडर मागितली. ही पावडर मी पक्ष्यांना देताच दुसऱ्या दिवशी मला हिचा खूप छान रिझल्ट मिळाला. त्यामुळं मी या विरबॅक कंपनीचं म्हणजे औषधाचा वापर केल्यामुळं माझी गेलेली बॅच या अति सुंदर पद्धतीनं मला तिच्यापासून बेनिफिट मिळाला आहे.
नाही म्हणजे बघा, आता सांगायचा उद्देश हा आहे की तुम्ही सांगितलं प्रॉडक्ट हातामध्ये घेतला, तुमच्यासारखेच बरेचसे फार्मर इच्छुक असतात की मला फीडबॅक द्यायचा आहे की मी काय वापरलं किंवा काय मॅनेजमेंट केलं.
हो,
तर सांगायचा उद्देश हा आहे की कुठल्या प्रकारची मार्केटिंग किंवा काही नाही आहे, सरळ सरळ त्यांना एक मनोगत व्यक्त करायचं होतं म्हणून हा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. तर हवं तर तुम्ही लाईव्ह बॅचमध्ये कधी तारखेला येणार आहे आपली बॅच नवीन?
आता नवीन दहा तारखेला.
दहा तारखेला बॅच येणार आहे.
तरी पण मी त्याकरता आधीच आणून ठेवलेले आहे. मला वेळेवर मिळालं नाही, त्यामुळं म्हणजे थोडे एक दोन दिवस लेट झालो.
बरं, चला,
ते जर आधी भेटलं असतं तर माझी बॅच अजून खूप चांगली झाली असती.
नक्कीच शंभर टक्के. या olklin S डब्ल्यूचा वापर करत असताना एक विनंती रिक्वेस्ट तुम्हाला सर्वांना राहील की हे ट्रिपल सॉल्ट प्रोडक्ट आहे. ट्रिपल सॉल्टची ताकद एवढी आहे की within a fraction of second bacteria व्हायरसला मारण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. आणि आता सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा आपल्याला की व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे मॉर्टॅलिटी होते, कारण मुळातच ऊन जास्त आहे. उन्हामध्ये काय होतंय, पक्षी पॅन्टिंग करतो, बॉडीमधील जे काही विटॅमिन्स मिनरल्स लॉस होतात, इम्युनिटी डाऊन होते आणि पक्षी अचानक बळी पडतो आजाराला. तर अशा वेळेला I B असेल, व्ही व्ही एन डी असेल, आर डी असेल, यासारख्या भयानक आजारामुळे पक्ष्यांमध्ये मॉर्टॅलिटी होते आणि आपल्या फार्मर मित्रांचा लॉस होतो. तर एक रिक्वेस्ट सर्वांना राहील की olklin S W हे जे काही प्रोडक्ट आहे हे सर्व फार्मर मित्रांनी किंवा तुमचे मित्रपरिवार कोणी पोल्ट्री फार्मिंग करत असाल त्यांनी नक्की वापरा आणि त्याचा फीडबॅक पण द्या. वापरत असताना याला कोऱ्या पाण्यामध्ये एक ग्रॅम एक लिटर अशा पद्धतीने मिक्स करून द्यायचं आहे. प्रिव्हेन्शन म्हणून देत असाल तर मिनिमम पाच ते सहा तास द्यायचं आहे. आणि ज्यावेळेस एखाद्या फार्मला आजार आहे, मॉर्टॅलिटीचा रेशो खूप आहे, पर्सेंटेजमध्ये मॉर्टॅलिटी होते, तर रिकव्हरीसाठी तुम्ही एक ग्रॅम एक लिटर चोवीस तास चालवा, तर नक्कीच तुम्हाला खूप समाधानकारक रिझल्ट मिळेल, जसं की काळे साहेबांना रिझल्ट मिळालेला आहे.
तर अजून काही सांगू इच्छिता तुम्ही?
बस, thank you.
मग नेक्स्ट बॅचला वापरणार तुम्ही हा प्रोडक्ट?
हो, नक्की नक्की.
बाकी फार्मर मित्रांना सांगणार?
त्यांना पण सांगा.
चला, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त फार्मर मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण आपण काय पोल्ट्री आणि मिलिटरी सारखंच आहे. जसं की साहेब पोल्ट्री आत्ता आहे, पूर्वी मिलिटरीमध्ये होते. आपण मिलिटरीमध्ये चोवीस तास देशाची सेवा केली आणि पोल्ट्रीमध्ये काय करतोय?
ते पण चोवीस तासात सेवा आहे.
चोवीस तासच सेवा करते. म्हणजे हा लाईफ स्टॉक आहे, इथे आपल्याला twenty four by seven alert राहावं लागतं. म्हणून म्हणतोय मित्रांनो, काळजी घ्या. कुठलाही प्रॉब्लेम आजार येण्याच्या अगोदरच आपल्या फार्ममध्ये मेडिसिनची उपलब्धता असणं आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी माझ्याशी संपर्क करा, मी खाली नंबर देतोय. नक्कीच तुम्हाला सपोर्ट केला जाईल, मार्गदर्शन दिलं जाईल. धन्यवाद. सफाई चालू आहे का?
या मध्ये या.
हां, बर बर बर. पूर्ण काढून घ्यायचं ना आता हे? एकदम बेस्ट. अशाच पद्धतीने फार्मच्या आजूबाजूची स्वच्छता झाली पाहिजे. त्याचबरोबर बर्निंग आतमधली झाली का?
बोला का?
बर्निंग बर्निंग झाली आतमध्ये?
हा. हा, तिकडे झाली, थोडं मारून घ्यायची.
ओके, छान. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.